दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापूर महानगरपालिका येथील तत्कालीन सहाय्यक बांधकाम अभियंता झाकीर हुसेन नाईकवाडी आणि कनिष्ठ अभियंता श्रीकांत खानापुरे या दोघांना महापालिकेमध्ये कार्यरत असताना बेकायदेशीर बांधकाम परवाने देऊन महापालिकेचं नुकसान केल्याच्या प्रकरणामध्ये सत्र न्यायालयानं जामीन मंजूर केला. अनेक वेळा बेकायदेशीर बांधकाम परवाने देणं तसंच महापालिकेकडे केवळ कमी विकास शुल्क जमा करण्यास लावून महापालिकेचं आर्थिक नुकसान केल्याप्रकरणी महापालिकेचे उपअभियंता मठपती यांनी गुन्हा दाखल केला होता. यानंतर दोन्ही अभियंत्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांसमोर ते हजर झाले होते. यानंतर तपास होऊन पोलिसांनी अंतिम आरोपपत्र कोर्टात दाखल केलं. यानंतर आरोपींनी दुसऱ्यांदा जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी होऊन त्यामध्ये आरोपीचे वकील ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांनी तपास पूर्ण झाला आहे, तपासात काही निष्पन्न होत नाही, आरोपी स्वतःहून हजर झाले आहेत, आरोपीस जेलमध्ये ठेवण्याचे कोणतेही संयुक्तिक कारण नाही असा युक्तिवाद केला होता. तसंच आरोपी हे निवृत्त आणि आजारी असल्यानं आरोपींना जामिनावर मुक्त करणं गरजेचं आहे असंही ते म्हणाले होते. आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद विचारात घेऊन सत्र न्यायालयानं आरोपींचा जामीन अर्ज मंजूर केला. यामध्ये आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Devdatt Borgaonkar, advocate Swapnil Sarode, advocate Prasad Agnihotri, advocate Pranav Upadhye, advocate Aditya Adone तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट दत्ता पवार यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.